तर मीशोवरून शॉपिंग करायला कोणाकोणाला आवडतं मला आधी सांगा, कारण आजचा video मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, मीशोचा आहे. मीशोवरून मी काही ज्वेलरी, बँगल्स आणि इयरिंग मागवले होते, ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे आणि आपल्याला त्याचं अनबॉक्सिंग पण करायचं आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे, त्याची किंमत किती आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर video शेवटपर्यंत बघा. लग्नसराई सुरू आहे आणि सण पण आलेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही जर ज्वेलरी शोधत असाल ना तर हा video खास तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत video बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता आपण पहिली ज्वेलरी बघणार आहे मीशोवरून जी मी मागवलेली आहे, तर तिचं आपण अनबॉक्सिंग करणार. मी काय मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे, तर आता याचं आपण बघूयात काय आहे. वाव, याच्यात ना मी एक गळ्यातलं मागवलेलं आहे, सेट आहे, नेकलेस सेट. तर हा ना मी मीशोवरून ऑर्डर केलाय. मला हा फक्त 200 रुपयाला मिळालेला आहे. 200 रुपयात हा मिळून जातो. तर हा असा खूप सुंदर असा नेकलेस आलेला आहे, मीशोवरून मागवलेला आहे मी. याचे डायमंड आणि याचा कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आलाय कलर. कलर तर खूप सुंदर आलेला आहे. तर याचा मी एक स्पेशल video बनवेल. सोबत ना याचे इयरिंग पण आलेले आहेत, ते पण खूप सुंदर आहेत. तर हे त्याचे इयरिंग आहेत, पिंक कलर आहे. तुम्हाला हा घ्यायचा असेल ना तर हा मीशोवरती 200 रुपयाच्या आत मिळून जातो. तर मी तुम्हाला लिंक शेअर करेल, जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. आणि जर तुम्हाला नसेल समजत तर मला इन्स्टाला फॉलो करा. इन्स्टाला माझं Durva क्रिएशन नावाचं अकाउंट आहे, तुम्ही तिथे जाऊन मला फॉलो करू शकता. आणि तिथे मी तुम्हाला पर्सनली याची लिंक शेअर करेल. 200 रुपयाला मिळून जाईल हा, 200च्या आतच मिळेल. 197 रुपयाला काहीतरी आहे हा सध्या. मी त्यावेळेस घेतला होता एक गणपतीसाठी एक हिरव्या कलरचा एक मागवला होता, तर तो घेतल्यानंतर मी हा ऑर्डर केला आहे. याच्यातले 2 पीस ऑर्डर केले, ते ग्रीन कलर सोडून पिंक आणि याच्यात रेड कलरचा पण आहे माझ्याकडे. तर मी ते असे 3 सेट ऑर्डर केले होते. खूप सुंदर आलेत हे, तुम्ही बघू शकता कलर किती छान आहे, याचे डायमंड खूप छान आहेत आणि याचे इयरिंग पण तेवढेच छान आहेत. आणि meehoapp असा आहे की मी आजपर्यंत मीशोवरून जेवढी ऑर्डर केली म्हणजे जेवढी शॉपिंग केली ना त्याच्यात मला एकही प्रोडक्ट खराब आलेलं नाही. आजपर्यंत जेवढी शॉपिंग केली तेवढी मला सगळे प्रोडक्ट छानच आलेले आहेत. त्यामुळे मला मीशोवरती शॉपिंग करायला खूप आवडतं आणि मी मीशोवरूनच शॉपिंग करते. आणि तर हा बघा सेट आहे, याच्यातला दुसरा एक आहे तो मी तुम्हाला दाखवते. 2 आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे ग्रीन कलरचा, हा मी माझ्यासाठी गणपतीला मागवलेला, म्हणजे गणपतीमध्ये घालण्यासाठी हा मला मागवलेला मी पहिल्यांदा. तर हा तो सेट आहे ग्रीन कलरचा. तर हा ना मला सेलमध्ये भेटला होता, 100 रुपयामध्ये भेटला होता मला हा. तर मी फोटोमध्ये बघितला होता हा, किती खूप छान होता आणि मी म्हणजे फोटोपेक्षा पण रिअलमध्ये तुम्ही बघू शकता हा किती छान आलाय. आता याची किंमत मीशोवरती 200 म्हणजे 197 रुपये आहे किंवा 200 पण असू शकते, कारण मी त्यावेळेस मागवलेला त्यावेळेस मला सेलमध्ये 100 रुपयाला भेटला होता. याचे पण इयरिंग खूप छान आलेत, सेम आहे, सेमच आहेत, सेट सेम आहेत, फक्त कलर वेगळा आहे, इयरिंग वगैरे सगळं सेम आहे. तर हे असं इयरिंग आहे त्याचं. आणि तिसरा एक सेट आहे तो म्हणजे हा आहे, हा पण 200लाच आहे, 197 काहीतरी आहे, म्हणजे 200च म्हणायचं. तर हे बघा रेड कलर आहे, गोल्डन साडीवरती उठून दिसतो. मी हा याचा video तुम्हाला दाखवेल, साडी नेसून याचा एक video बनवेल, तर तुम्ही त्यात बघाल की ही ज्वेलरी कशी दिसते. रेड कलर आहे, सेम आहे, कुंदन आहे तिथे आणि डायमंड आहेत. तर ही अशी ज्वेलरी आहे मीशोची. आजपर्यंत मी जेवढी पण शॉपिंग केली आहे ना मीशोवरती, ती मला म्हणजे आवडली आहे, सगळेच प्रोडक्ट आवडतात मला मीशोचे. आणि मीशोवरती माझं एक सेलर अकाउंट पण आहे, त्यात मी माझ्या ज्वेलरी स्वतःच्या ज्वेलरी तयार करून केलेल्या आहेत. त्या पण तुम्हाला म्हणजे फॅब्रिकच्या ज्वेलरी वगैरे मी स्वतःच्या तयार करते, ते माझं सेलर अकाउंट आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करा. ते आहे नेहा ज्वेलरी शॉप असं नाव आहे, तर तुम्ही तिथे पण मला माझ्या अकाउंटला फॉलो करा. आणि याचं पण इयरिंग तसंच आहे सेम. तर या काही ज्वेलरी आहेत वेडिंगसाठी आणि कुठल्या पण म्हणजे फेस्टिवल कुठलंही असेल त्याच्यासाठी तुम्ही या खूप छान आहेत आणि कलर खूप छान आहेत याचे, मेन म्हणजे कलर खूप छान आहेत. तर हे असे आहे कलर. तर मला यातला हे तिन्ही पण मला खूप आवडतात. याचे मी तुम्हाला व्हिडिओज दाखवेल कसे दिसतात वेअर केले म्हणजे घातल्यानंतर कसे दिसतात. आणि आता मी तुम्हाला दाखवते कानातली आहेत. कानातलं आहे एक इयर कफ मागवलेलं, ते कसं आलंय ते बघूया आपण. तर यात आहे ते इयर कफ, मी तुम्हाला काढून दाखवते ते कसं आलंय. महाराष्ट्रीयन आहे तर आपल्यात लग्नामध्ये ना काष्टा साडी घालतात आणि काष्टा साडीवरती म्हणजे नवरी काष्टा साडी घालते किंवा कोणी पण घालतं, असं काही नाही नवरीच घालते. तिच्या ज्या साडीवरती ना हे इयरिंग आहे ना, हे एक नंबर दिसतं. हे इयर कप आहेत, सुंदर आहेत. हे पण तुम्हाला 200च्या आत मिळून जातील. सध्या याची किंमत थोडीशी वाढली आहे, पण मी याला 200 रुपयेमध्ये घेतलेलं होतं. तर सुंदर अशी ज्वेलरी आहे, बघा तुम्ही. तर हे तुम्हाला 200च्या आत मिळून जाईल मीशोवरती. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पण घेऊ शकता. आणि वाव, इयरिंग तर त्याच्यापेक्षा खूप छान आहेत. फोटो दाखवल्यापेक्षा पण खूप छान आले ते बघा. एक नंबर कॉम्बिनेशन, ग्रीन आणि गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि हे 400च्या आत मिळून जातोय सेट, 400 रुपयाच्या आतच मिळतोय हा सेट. इयरिंग बघा काय खास आले बघा, इयरिंग एक नंबर आले. जवळून बघा, याची डिझाईन बघा किती मस्त आहे, नाजूक. आणि लग्नामध्ये गोल्डन ज्वेलरी नसेल तर काही म्हणजे छान वाटत नाही असं एवढं. तर हे आहेत इयरिंग आणि हे आहे त्याचं गळ्यातलं, एक नंबर दिसतंय. 400च्या आत हा सेट मिळून जातोय. याच्यावरती मॅचिंग अशा बँगल्स पण आहेत गोल्डन कलरच्या, त्या पण मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर याची लिंक पण मी तुम्हाला शेअर करेल डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या सगळ्या लिंक तुम्हाला दिसणारच आहेत, भेटतील. आणि मी पोस्ट करणार आहे याचे फोटोज आणि तिथे पण तुम्हाला याची लिंक मिळेल, तर तुम्ही तिथे पण जाऊन क्लिक करून या घेऊ शकता. तर ही आजची आपली मीशोची काही खास ज्वेलरी आहे लग्न सराईसाठी आणि सणांसाठी, तुम्ही कुठल्याही फेस्टिवलमध्ये घालू शकता. तर या साऊथ किंवा आपला मराठी लुक करायचा असेल तुम्हाला साडीवरती तर तुम्हाला हा एक सेट आहे, तो पण खूप छान आणि कमी किमतीतच भेटून जाईल, कारण मीशोचे प्रोडक्ट कमी किमतीतच मिळतात. तर हा एक आहे सेट, चोकर आहे, नाजूक आहे, बघा तुम्ही, मस्त दिसतोय. त्याला पण बघूया आलाय कसा. वा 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 वा, मोत्यांचं आहे, मोत्यांची डिझाईन आहे, मोती आहे तिथे, व्हाईट कलरचे मोती आहेत आणि मध्ये असं गोल्ड प्लेटेड आहे चोकर असं याचं. तर बघा हे काय मस्त आलाय सेट. मी दोन मागवलेले यातले, तर यातला जो दुसरा होता तो ग्रीन कलरचा होता, जो माझी सिस्टर घेऊन गेली, त्यामुळे तो माझ्याकडे नाही आहे आता, तो मी तुम्हाला नाही दाखवू शकत. याच्यात माझ्याकडे ग्रीन कलरचा एक होता आणि हा एक मरून कलरचा, म्हणजे मी दोन मागवलेले. तर हे ना 250 रुपयाला काहीतरी दोन होते. आता हे कमी किमतीत दाखवतात जरासे मीशोवरती, कारण याची कमी किंमत झाली आहे थोडीशी. सिंगल जर घेतला तर 150च्या आत मिळेल. आणि सेक म्हणजे दोन पॅक आहेत ते सेलमध्ये घेतलं होतं मी, ते मला 250 रुपयाला भेटले होते. तर हे असं आहे गळ्यातलं. कलर बघा तुम्ही काय छान दिसतोय, किती सुंदर आलंय ना. तुम्हाला हे पण घ्यायचं असेल ना तर मीशोवरून तुम्ही घेऊ शकता. मी याची पण लिंक तुम्हाला शेअर करेल, डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि पोस्टमध्ये पण मी याचा फोटो टाकलेला आहे, टाकेल, तर तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. तर या आपल्या मराठी ज्वेलरी आहेत, म्हणजे मराठी लुक करायचं असेल तर ही बेस्ट आहे, घेऊ शकता तुम्ही. मीशोवरती सहजपणे मिळून जातील, कमी किमतीत मिळून जातील. तर मी गोल्डन कलरच्या बांगड्या मागवलेल्या होत्या मीशोवरून, 250च्या आतच भेटल्यात, पण काय सुंदर आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, या त्या गोल्डन कलरच्या बांगड्या आहेत, 4 आहेत या, 250च्या आतच भेटल्यात, जास्त किंमत नाहीये याची, 250 रुपयात भेटून जातात. आणि लग्नात हिरव्या बांगड्या घालतात, तर हिरव्या बांगड्यांच्या साईडला घालण्यासाठी या बांगड्या उत्तम आहेत. कलर बघा, डिझाईन बघा, 250च्या आत मिळून जातात, मस्त आलेत. आणि या कशा प्रकारे माझ्याकडे ना जांभळ्या कलरच्या बांगड्या आहेत दुसऱ्या, त्याच्यात मी तुम्हाला दाखवते हा सेट कसा दिसतोय, तयार करते म्हणजे कसं दिसतंय बघा. तुम्ही हे असं घालू शकता किंवा सिंगल सिंगल बांगडी पण घालू शकता याच्या साईडला, म्हणजे तुम्ही अशी सिंगल पण तयार करू शकता. हे बघा किती छान दिसते. ग्रीन कलरच्या बांगडीमध्ये अजून उठून दिसणार आहे ही गोल्डन कलरची बांगडी. जर तुम्हाला ही घ्यायची असेल तर मीशोवरती 250च्या आत तुम्हाला ही मिळून जाईल. मी तुम्हाला याची पण लिंक शेअर करेल जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर. याच्यावरती या बांगड्या आणि हे सेट आपण जे मागवलं होतं ना सेट, हे सगळं मॅच होते, तर तुम्ही असा सेट करून घालू शकता. मी हे सेटच केलेला आहे. <laughs> मी याचा video तुम्हाला दाखवेल कसं दिसतंय हे वेअर केल्यानंतर. कलर खूप छान आलेले आहेत. आजचा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.